नऊ जून रोजी दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान उपनगरीय गाडीतून फुटबोर्डवर प्रवास करणाऱ्या सुमारे आठ प्रवाशांचा तोल जाऊन ते चालू गाडीतून खाली पडल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेच्या कारणांची चौकशी करण्यासाठी railway प्रशासनाने वरिष्ठ railway अधिकाऱ्यांची एक समिती स्थापन केली. मध्य railway नागरिकांना आणि railway कर्मचाऱ्यांना विनंती करण्यात येते की जर त्यांच्याकडे या घटनेविषयी किंवा त्या संदर्भात कोणतीही माहिती, ज्ञान, तपशील असेल तर कृपया चौकशी समितीसमोर लवकरात लवकर उपस्थित राहून माहिती द्यावी किंवा श्री एस एन सोनावणे, वरिष्ठ विभागीय सुरक्षा अधिकारी, विभागीय railway व्यवस्थापकांचे कार्यालय, मुंबई विभाग, मध्य railway, ॲनेक्स इमारत, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, mobile number double eight two eight double one nine seven three zero किंवा या ईमेलवर तीन कार्यालयीन दिवसाच्या आत पाठवावे. माहितीसोबत ओळखपत्राची प्रत जोडणे आवश्यक आहे. याबाबत सार्वजनिक सूचना वृत्तपत्रांमधून प्रसिद्ध करण्यात आली. या घटनेची सुसंगत तपशील व माहिती देऊन railway प्रशासनास मदत करण्याची विनंती करण्यात येत आहे, जेणेकरून घटनांची अनुक्रमणिका निश्चित करता येईल व भविष्यात अशा घटना टाळण्यास मदत होईल, असे जनसंपर्क विभाग, मध्य railway, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई यांच्याकडून कळविण्यात आले.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat channel subscribe, share, like आणि कमेंट्स करायला विसरू नका.